शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाच्या बातम्या, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. लाडक्या बहिणींसाठी आताची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. आता लाडक्या बहिणींकडील कारची आजपासून तपासणी सुरू होत आहे. पर्यवेक्षिका, अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन याची चौकशी करणार आहे. यामध्ये लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची सूचना देण्यात आलेली आहे, जसे की कुटुंबातील सासरे, दीर अथवा इतरांच्या नावावर जर कार असेल आणि लाभार्थी महिला पती मुलांसोबत विभक्त राहत असेल आणि त्यांच्याकडे जर कार नसेल तर त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ सुरू राहणार असल्याचे महिला व बालविकास विभागाच्या वतीने स्पष्ट करण्यात आलेले आहे. मागील 2 महिन्यांमध्ये दरामध्ये 4 रुपयांची वाढ, गाय दूध खरेदी दर 32 रुपये प्रति लिटर. शासनाने दूध उत्पादकांना 7 रुपये प्रति लिटर अनुदान जाहीर केलेले होते. 2 महिन्यामध्ये ते अनुदान देण्याचे आश्वासन सुद्धा सरकारने दिलेले होते. त्याचप्रमाणे सरकारने शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 7 रुपयांचे अनुदान देऊन दूध उत्पादकांना हातभार लावण्याची मागणी दूध उत्पादकांकडून केली जात आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तुमच्या जिल्ह्याची बातमी सुद्धा दररोज जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ खाली कमेंट करून तुमच्या जिल्ह्याचे नाव आम्हाला नक्की सांगा. तसेच चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आलेला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. नाफेडने पाठवलेल्या कांदा वितरणामध्ये गोवा फेडरेशनकडून अपहार, थेट ग्राहकांना न देता जादा दराने विक्रीतून 5 कोटींची फसवणूक, गुन्हा दाखल. नाफेडच्या सोयाबीन खरेदी केंद्रांना मुदतवाढ द्या, मंत्रालयासमोर आंदोलन करण्याचा परिवर्तन शेतकरी संघटनेचा इशारा, पणन मंत्र्याच्या वक्तव्याने शेतकऱ्यांमध्ये रोष. पीएम किसानचे लाभार्थी निम्म्यावर, गोंदिया जिल्ह्यामध्ये तब्बल 2 लाखांनी संख्या घटली. 18वा हप्ता केवळ 79,632 शेतकऱ्यांनाच मिळाला. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा पीएम किसान योजनेचा लाभ मिळतो का? आम्हाला व्हिडिओ खाली कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला कमेंटच्याद्वारे विचारू शकता. परभणी जिल्ह्यामध्ये 335 कोटी रुपयांचा अग्रिम पडला अडगळीला. प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2024 अंतर्गत सोयाबीन, कापूस, तूर उत्पादकांना 335 कोटींचा अग्रिम मिळणार आहे. यामध्ये सर्वाधिक जिल्ह्यातील सोयाबीन उत्पादकांचा समावेश असून त्यांची संख्या ही 4 लाखांच्या घरात आहे. विशेष म्हणजे त्यांना 268 कोटी 59 लाख रुपयांचा अग्रिम मिळणार आहे. त्यापाठोपाठ 53 कोटी 18 लाख कापूस उत्पादकांसाठी तर 14 कोटी 14 लाख ही तूर उत्पादकांना हा अग्रिम देण्यात येणार आहे. तुरीच्या नोंदणीला 30 दिवस बाकी, करता पोटली नको म्हणून हमीभाव केंद्राला पसंती. हमीभाव खरेदी केंद्र 22 फेब्रुवारीपर्यंत मुदत. सध्या स्थितीमध्ये बाजारामध्ये तुरीला 7,350 रुपये प्रति क्विंटलचा दर मिळत आहे. तसेच हमीभाव केंद्रावर 7,550 रुपये प्रति क्विंटलचा दर मिळत आहे. 31 नक्षलींचा खात्मा, छत्तीसगडमध्ये चकमक, मृतांमध्ये 11 महिलांचा समावेश, 2 सुरक्षा कर्मचारी शहीद. यावर्षी आतापर्यंत 81 नक्षलींना पाठवले यमसदनी.
राज्यामध्ये तेलबिया क्षेत्रात मोठी घट. गतवर्षीच्या तुलनेमध्ये 4460 हेक्टर कमी लागवड. केंद्राने योजना राबवून सुद्धा क्षेत्र घटले. वन्य प्राण्यांचा हैदोस, शेतकऱ्यांना आर्थिक फटका. वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करण्याची शेतकऱ्यांची मागणी. हरभऱ्याचे पीक वन्य प्राण्यांनी केले फस्त. सोयाबीनचे भाव गडगडले, हमीदराने खरेदी बंद झाल्याचा परिणाम. खामगाव, नांदुरा, मलकापूर, जळगाव जामोद या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनचे दर कमी झालेले असून सरासरी दर 3600 ते 3800 रुपये प्रति क्विंटल मिळत आहे. काय सांगताय? रेशीम शेतीसाठी 4.18 लाख रुपयांचे अनुदान. महारेशीम अभियान 3 टप्प्यांमध्ये अनुदान मिळणार. शेतकऱ्यांना मचानाचा मिळतोय आधार. वन्य प्राण्यांपासून पिकांचे संरक्षण करण्यासाठी होतोय वापर. हमीभावाने खरेदी बंद. बाजारामध्ये सोयाबीनचे दर गडगडले. शेतकरी आर्थिक संकटामध्ये, खर्चही वसूल होईना. आता घरांच्या वीज दरामध्ये सवलत मिळणार. विद्युत नियामक आयोगाकडे याचिका दाखल. PM Vishwakarma योजना 3102 जणांना मिळणार कर्ज. मास्टर ट्रेनर्समार्फत दिले जाते प्रशिक्षण. दसरा गेला, दिवाळी गेली, घरकुलांच्या निधीमध्ये वाढ होणार तरी केव्हा? महागाई वाढली, कमी पैशामध्ये घर कसे बांधावे? उसनवारी तरी किती करावी? गोरगरीब कुटुंबांना घरकुल बांधकामासाठी शासनातर्फे 1,20,000 रुपयांचा निधी देण्यात येतो. हा निधी घरकुल बांधकामासाठी अपुरा पडत असल्याने अनेक लाभार्थी सांगत असतात, घरकुल बांधकामाच्या निधीमध्ये वाढ करण्याचे अधिकार शासनाला देण्यात आलेले आहेत. शेतमालाला योग्य तो भाव मिळत नाही, तारण ठेवा आणि कर्ज मिळवा. सरकारकडून शेतमाल तारण कर्ज योजना. मात्र शेतकरी म्हणतात, आम्हाला कर्ज नको, आमच्या शेतमालाला योग्य तो भाव द्या. 18 जणांनाच मिळाला लाभ. इलेक्ट्रिक व्हेकलसाठी नवीन अर्ज प्रक्रिया सुरू. 2000 दिव्यांगांच्या आशेवर फिरले पाणी. पेरूच्या बागेवर कुऱ्हाड. लाखापेक्षा अधिक उत्पन्न न मिळाल्याने घेतला निर्णय. भोकरदन तालुक्यामध्ये 15 एकरवरील बागेवर घातले घाव. दराअभावी वाढले पीक. गेल्या वर्षी मालामाल केले, यंदा 30% वाढ. राजूर परिसरातील अद्रक उत्पादक शेतकरी संकटामध्ये. राजूर येथील शेतकऱ्याने भाव नसल्यामुळे शेतातच अद्रकीचे पीक वाळू दिले आहे. लाभार्थ्यांना वाळू मिळेना, घरकुल बांधकाम करावे कसे? बांधकामांना लागले ब्रेक, कामगारांची उपासमार. वाळू धोरणाची अंमलबजावणी कधी? किनवट परिसरामध्ये कृषी पंपांचा वीज पुरवठा अनियमित, शेतकरी त्रस्त. आजपासून 12वीच्या परीक्षेला सुरुवात. CCTVची नजर, बैठे पथकही तैनात. कॉपी केसेस झालेल्या केंद्रावर यंदा विशेष लक्ष. फळबागायतदारांना योजनेचा आधार. विविध योजनांमधून मिळते अनुदान. हजारो शेतकरी झाले फळबागायतदार. आभाळ कोसळलं तरी ई पीक पाहणी का नाही? मुदतवाढ देऊनही पाठ, सहाय्यकही माघारले. रब्बीमध्ये प्रतिसादच नाही. होळी सणामुळे सणाला गोडी, बहिणींना मोफत साडी, आनंदाच्या शिदाने सणामध्ये गोडवा.
ॲग्रीस्टेक योजनेसाठी don't mistake, दुरुस्तीचा पर्यायच नाही, शेतकरी नोंदणी आहे मोफत. सेवाग्राम परिसरामध्ये तीळ पेऱ्याकडे शेतकऱ्यांचा वाढता कल, फवारणी केल्यास रोगांवर नियंत्रण मिळवणे शक्य. अखेर कामगारांना नोंदणी नूतनीकरण होणार सुरू, लिंक ॲक्टिव्ह आंदोलन मोर्चाची घेतली दखल. तुरीच्या दरामध्ये दिवसेंदिवस घसरण सुरू, शेतकऱ्यांची चिंता वाढली, सरकारने शेतकऱ्यांच्याच हातावर दिल्या तुरी. पुरवठा विभागामध्ये दलालराज, मलईतील वाट्यामुळे वरिष्ठांचे साफ दुर्लक्ष, गडहिंग्लजमधील विनायक सूत्रधार दुकानांची करतोय तपासणी. बांबूला 7 लाख रुपये तर शेवग्याला 1.33 लाख रुपयांचे अनुदान, कोल्हापूर जिल्हा फळबागासाठी पोषक. संकेश्वरीला 800 रुपये भाव, नांदेडचे शेतकरी खुश, गडहिंग्लज बाजार समितीकडून जोरदार स्वागत, निपाणीच्या खरेदीदारांकडून खरेदी. उन्हाळी पिकांच्या पेरण्यांखालील क्षेत्र पाणी उपलब्धतेमुळे वाढणार, भात, मका, ज्वारी, बाजरीसह कडधान्यांना शेतकऱ्यांची पसंती. दोषी वाटल्यास मुख्यमंत्री राजीनामा घेतील, पंकजा मुंडे म्हणाल्या, मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यावर मांडली भूमिका. 2024मध्ये 23,000 रुपयांची वाढ, सोने होणार लाखांचे मनसबदार, दरवाढ वेग 75% वाढला, गतवर्षी प्रारंभी दर होता 63,000 रुपयांवर. पूर्णेमध्ये टोमॅटोचे दर गडगडल्याने शेतकरी चिंताग्रस्त, कॅरेटचा भाव 40 तर प्रति किलो 2 रुपयाने होते विक्री, शेतकऱ्यांनी जगावं कसं? हरभरा सोयाबीनच्या 16 हेक्टरवरील बियाण्यांवर बीज प्रक्रिया सुरू, बियाणे स्वच्छ करून महात्मा फुले विद्यापीठाकडे होणार रवाना. मासेमारी उद्योग येतोय अडचणीमध्ये, उद्योगमंत्री तथा पालकमंत्र्यांनी लक्ष घालण्याची मागणी, माशांच्या किमती दुपटीने वाढल्या. घरगुती वीज ग्राहकाला 1,68,830 रुपये बिलाचा झटका, पाचल महावितरण कार्यालयाचा कारभाराचा सामान्य ग्राहकांना बसतोय फटका. सोलापूर जिल्ह्यातील 35,000 विद्यार्थ्यांनी दिली शिष्यवृत्तीची परीक्षा, पाचवीच्या 22,582 तर आठवीच्या 12,343 विद्यार्थ्यांचा समावेश. 2 गणवेश देण्याचे धोरण बासनामध्ये, वर्ष पूर्ण होऊन सुद्धा शाळेचा मिळेना ड्रेस, शासनाची उदासीनता. स्मार्ट प्रीपेड वीज मीटरला तीव्र विरोध, शिवसेनेचा आंदोलनाचा इशारा, खासगी कंपन्यांचे हित जोपासण्याचे शासनाचे धोरण. धान खरेदीमध्ये बोगस कागदपत्रे सादर करणाऱ्या शेतकऱ्यांना मोठा दणका. चाकणमध्ये कांद्याची आवक घटल्याने दरामध्ये किंचित वाढ, लसूण, हिरवी मिरची व काकडीची मोठी आवक, एकूण उलाढाल 5 कोटी 90 लाख रुपये. जरांगेंच्या मेवण्यासह 9 आरोपी तडीपार, वाळू तस्करीसह इतर गुन्ह्यांमध्ये सहभाग, 6 आरोपी मराठा आंदोलनामध्ये सक्रिय.
याबाबत मनोज जरांगे पाटील काय म्हटले बघा. या कारवाईविषयी पत्रकारांशी बोलताना मनोज जरांगे यांनी मराठ्यांच्या नादी लागू नका, अन्यथा तुमचा कार्यक्रम लावायला वेळ लागणार नाही, अशा प्रकारचा इशारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिला. एकीकडे गुन्हे मागे घेऊ असे म्हणायचे आणि दुसरीकडे गुन्हे वाढवायचे, याबद्दल त्यांनी नाराजी व्यक्त केली. अंतरवाली सराटीमध्ये आंदोलकांना त्रास न देण्याचे आवाहनही त्यांनी यावेळी केले. यावरती प्रत्युत्तर देताना देवेंद्र फडणवीस काय म्हटले बघा. कोणाचा मेवना आहे, कोणाचा नातेवाईक आहे याच्यावर कारवाई होत नसते. जर कोणी गुन्हे केले असतील तर अटक होत असते. या प्रकरणाची माझ्याकडे माहिती नाही, योग्य ती माहिती घेऊन मी तुम्हाला सांगेन, अशी प्रक्रिया जरांगे यांच्या टीकेनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या अमेरिकी दौऱ्यानंतर दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांची निवड होणार व आतापर्यंत 555 उमेदवारांचे डिपॉझिट जप्त करण्यात आले आहे. मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा कधी घेणार? दमानिया, अंबादास दानवेंसह सुरेश धसांचा प्रश्न. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.